नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सुरुवात केली ती महाराजांच्या आवडतीची पुरणपोळी. तर ॲक्च्युली आरोहीला खायची होती म्हणून मग थोडीशी डाळ टाकली, अगदी थोडीशी, आणि तिला दोन तीन पोळ्या करून दिल्या. म्हटलं महाराजांनाही नैवेद्य होईल. मागच्याच महिन्यात म्हणजे मागच्याच हप्त्यात केलं होतं, पण आता लहान आहे ती, घरात असते, तर तिची इच्छा होती की आई आज पुरणपोळी कर, म्हणून केली. आणि हा व्लॉग आहे शनिवारचा आणि आता मी तिथे ज्वारीची भाकरी करते. माफ करा, मला प्रॉपर थापून अशी येत नाही, मी लाटूनही करते आणि थापूनही करते, दोन्ही पद्धतीने करते. भाकर अजून म्हणावी तशी येत नाही मला, बाकी सगळं चांगलं करण्याचा प्रयत्न करते. तर सुरुवात स्वयंपाकापासून होते, कारण आज मला देवघर स्वच्छ करायचं होतं. ऑलमोस्ट माझं किचन वगैरे स्वच्छ झालं आहे, कारण अर्थात गुरुचरित्राचं पारायण आहे, तर देवघर वगैरे स्वच्छ करू म्हटलं. देवाचा तो रूम तरी स्वच्छ झाला पाहिजे, बाकीचं तर रोज आपण वरच्यावर जाळं काढतच असतो आणि कितीही काही म्हटलं तरी धूळ वगैरे येतच असते. तर म्हटलं आज तुमच्यासोबत व्लॉगही शेअर करूया आणि थोडीशी अपडेटही देऊया. तर अपडेट देण्याआधी म्हटलं स्वयंपाकाचं वगैरे आवरलं की नंतर मग बाकीच्या कामाला काही वेळ लागत नाही. तर इथे माझ्या भाकरी झाल्या होत्या, आरोहीच्या पोळ्या झाल्या होत्या. मिस्टरांना शनिवार असल्यामुळे त्यांना खिचडी होती, स्वामीला पण खिचडी होती.
तर मैत्रिणींनो, सुरुवातीला म्हटलं महाराजांसाठी शिरा बनवावा. तर शिरा बनवण्यासाठी ना आज मी तुम्हाला एक छान अशा कढईचा रिव्ह्यू देणार आहे. तर मी ही ना इंडस व्हॅलीची कढई खरेदी केलेली आहे, जी अतिशय जड आहे, दोन्ही साईडने त्याला पकडायचं आहे आणि मेन म्हणजे ही स्टेनलेस स्टीलनी बनलेली आहे. ही Tri-ply कढई आहे. आता Tri-ply म्हणजे काय की याच्यात स्टीलचे तीन लेअर आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्ही ग्रेव्हीची भाजी बनवू शकता, कुठलेही स्नॅक्स बनवू शकता किंवा तुम्ही फ्राईड राईसही बनवू शकता. आणि हे याच्यामध्ये ना तीन लेअर असल्यामुळे नव्वद टक्के कुठलाही पदार्थ जळायची भीती नाही आहे. आता मी ते शिरा करते आहे बघा, कुठेही शेवटपर्यंत शिरा अजिबात जळला नाही, तर त्याचा एक फायदा आहे. आणि मेन म्हणजे स्वच्छ करण्यासाठी तेवढं सोपं आहे, कुठे घासायची तुम्हाला गरज वगैरे पडत नाही. आणि याचा एक फायदा आहे की ही जी कढई आहे ना, ही खालून पूर्ण प्लेन असल्यामुळे ना याचा जो हीट आहे तो सगळ्या बाजूने पसरतो. म्हणजे असं नाही की ना एका बाजूने पसरणार आणि दुसऱ्या बाजूने नाही, तर त्याचा पण एक तो गुणधर्म मला जास्त आवडला. कुठल्याही प्रकारचा गंज लागणार नाही एवढी गॅरंटी आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला हे तुम्ही जर स्टीलची कढई विकत घेतली तर तुम्हाला गंजही लागणार नाही किंवा वापरायलाही खूप सोपं आहे, इंडक्शन फ्रेंडली आहे मेन म्हणजे. आणि ही जी कढई आहे ही कुठल्याही प्रकारच्या टॉक्झिननी बनलेली नाही आहे, हंड्रेड पर्सेंट ही आपल्याला हेल्दी आहे. तुम्ही याच्यात तुम्हाला जे आवडतं ते बनवू शकता. आणि मला खरं सांगते ही कढई खूप जास्त आवडली. तुम्हाला जर ही कढई कर खरेदी करायची असेल तर पी एल ट्वेल्व म्हणजे बारा, पी एल बारा हा माझा कुपन कोड आहे, तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही खरेदी करा. खरेदी करायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही आवर्जून जाऊन खरेदी करा.
तर महाराजांना प्रसाद बनवल्यानंतर म्हटलं देवघराचं जे काम आहे ते स्वच्छ करूया. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की तुझ्या देवघरात तुम्ही झोपता का किंवा किती रूमचं घर आहे. तर बघा, माझं टू बी एच केचं घर आहे आणि हा रूम महाराजांसाठीच आहे. इथे काहीच नाही, फक्त समोर कपाट आहे आणि तुम्हाला खुर्ची दिसत असेल तेवढंच, बाकी काहीच नाही. बाकी काय आम्ही ठेवत पण नाही आणि झोपत तर म्हणजे असं प्रश्नच नाही आहे तिथे काय झोपण्याचा. कधी कोणी गेस्ट वगैरे आले तरच, बाकी असं काही नाही. आणि देवाऱ्याबद्दल पण बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या, तर त्याच्यावर मी व्हिडिओ केला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कुठून घेतला. आणि अर्थात मी हा नाशिकवरूनच घेतला आहे, मी नाशिकचे असल्यामुळे. तर तुम्ही बघा इथे बऱ्यापैकी धूळ होती, कारण आमच्या घरात म्हणजे अर्थात खिडक्या असल्यामुळे म्हणजे हवा यावी म्हणून आम्ही खिडक्या उघड्या ठेवतो आणि मग धूळ येतेच. वरचं सगळं स्व स्वच्छ करून झालं होतं माझं, फक्त खालचा जो देव्हाऱ्याचा जो भाग होता ना तो स्वच्छ करायचा होता. आणि ॲक्च्युली हे काम मिस्टरांचं असतं, देव्हारा स्वच्छ करणं. मी बाकीचं सगळं स्वच्छ करतो, ते करते देव्हारा स्वच्छ. पण नेमकी त्यांची नॅ नाईट शिफ्ट चालू होती म्हणून मग ते झोपले होते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गेले मागच्या मंगळवारपासून काहीच सांगू शकत नाही मैत्रिणींनो. आता तुम्ही म्हणाल, मी खरंच तुम्हाला सांगते ना की माझ्या आयुष्यात महाराजांची इतकी साथ आहे ना की शब्दात सांगू शकत नाही. गेले मंगळवारपासून, आज सोमवार आहे, मंगळवारपासून खूप वाईट परिस्थितीतून आम्ही गेलो आहे. नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. पण महाराजांनी इतकं तारलं आहे ना, म्हणजे मी तुम्हाला सांगते की महाराजांची इतके उपकार आहे ना माझ्यावर की ह्या जन्मात काय, पुढच्या कुठल्याच जन्मात मी महाराजांचे उपकार फेडू शकत नाही. तर नक्की सांगेल मी तुम्हाला. तर हे सगळं झाल्यावर चार चार वेळा तो पण उठत होता आणि त्याला झोका देत होते मी, कारण मिस्टर झोपले होते. मग त्याच्यानंतर हे सगळे देव वगैरे स्वच्छ साफ केले आणि नंतर त्यांना त्यांच्या जागेवर ठेवून देऊ म्हटलं. आता तुम्हाला वाटत असेल इथे टाक नाही आहे, तर हो, मिस्टरांनी म्हणजे सासूबाईंना टाक देऊन टाकले. त्या म्हणत होत्या, ॲक्च्युली त्या म्हणत होत्या मला की राहू दे, पण मिस्टर बोलले की नको म्हणे, आईकडे राहू दे टाक. कारण कसं असं बघा मैत्रिणींनो, त्यांनी मला दिले टाक, पण ही खूप मोठं आहे ना की त्यांनी इतक्या वर्षापासून त्यांचा सांभाळ केला आणि कुठलीही गो गोष्ट त्यांच्या मनाविरुद्ध आपण घेणं आणि आपण त्याची सेवा करणं, कुठेतरी त्यांचं त्यांच्यात खूप जीव आहे त्या टाकात आणि मलाही माहिती आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या घरात सध्या तरी फोटो स्वरूपातच देवांना यायचं आहे, तर मला ह्या देवाने माझं खूप कल्याण केलं आहे. देव कुठले पण असो, मूर्ती असो किंवा फोटो असो, श्रद्धा असली की सगळ्याच गोष्टी घडत असतात. आणि हो, मला विश्वास आहे, मला श्रद्धा आहे की सगळं चांगलं होईल. बघू आता पुढचं पुढे. फोटो म्हणजे टाक आले होते, मला आठवतं रविवारी, म्हणजे काल नाही, सॉरी शनि शनिवारी नाही, शुक्रवारीच टाक, येस शुक्रवारी टाक मिस्टर घेऊन गेले आणि आईंना देऊन टाकले. तर आता माझं सगळं इथे देवपूजा वगैरे झाली. आता मी तुम्हाला दाखवते की देव किती स्वच्छ निघाले आहे.
आणि आता बघा मी कुठली सेवा करणार आहे, गुरुचरित्राचं पारायण करेल का, काय होईल काहीच माहिती नाही, सगळे महाराजांच्या हातात आहे. तसं मी सांगितलं की काही परिस्थितीमुळे नाही, काहीच माहिती नाही. आता मी उद्या करेल काय होईल ते बघू आपण कसं, नक्की तुमच्यासोबत शेअर करेल मी. पण पारायण कुठलाही असो किंवा माझी संकल्पयुक्त सेवा असो नसो, मग एकवीस स्वामी चरित्र सारामृत असो, अगदी अकरा असो, तरी मी हे सगळं देव वगैरे स्व स्वच्छ करून घेते. कारण काय होतं ना, नंतर मग सेवा असते ना, मग टाईम मिळत नाही. जरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरात करणार असाल तर आवर्जून हे काम आज करा तुम्ही. आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, मग आपलं घर जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ते वारंवार गोमूत्र वगैरे शिंपडून घ्यायचं. अगदी तुम्ही कुठलीही सेवा करणार असाल तिकडे वारंवार गोमूत्र वगैरे शिंपडून घ्यायचं. त्या रूममध्ये कोणाला जास्त जाऊ द्यायचं नाही. मी तर एवढं म्हणेल की कोणीही गेस्ट वगैरे आलं तरी त्या देवघरच्या खोलीत कोणाला जाऊन द्यायचं नाही, कितीही जवळचं असलं तरीसुद्धा. कारण ते पारायण आहे ना, आपण मग पारायण करतो तर उगाचच ज्या जे नियम आहे किंवा ज्या गोष्टी त्या पाळल्या पाहिजे. बघा गुरुचरित्राचे काही जास्त नियम नाही आहे, आपण नियमांना जास्त घाबरतो, पारायण करायचं सोडून त्या नियमांवरच डा जास्त आपण डिस्कशन करत बसतो. असं न करता छानपैकी सगळ्यांनी पारायण करा. आणि बघू आता मी पारायण करेल की नाही, आणि नाही केलं तरी प्रहर या या सगळ्यापैकी किती सेवा घडते मलाही माहिती नाही. तर आरतीच्या आधी तुम्ही महाराजांना केलेला शिरा याचा नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर आरती करते. आरती केल्यानंतर बरेचसे काम होते आणि तेही काम करायचे होते, म्हणजे सेवेसंदर्भात होते, काही वस्तू वगैरे आणायच्या होत्या, ते आपण मी आणून घेतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल.
तर इथे मी वड्याची भाजी केली आहे माझ्यासाठी. इथे आज शनिवार होता तर आरोहीच्या पप्पांसाठी केली होती साबुदाण्याची खिचडी, जी आता संपली आहे. तो तुम्ही म्हणाल किती कढ्या काढते <laughs> म्हणून मला मी जरा स्टीलमध्ये जास्त कन्वर्ट झाली आहे. एकच आहे आता ही ॲल्युमिनियमची, बघू आता याचं काय होतं. यस, आणि आरोहीने केलं आहे ताक, त्याला मठ्ठाही म्हणू शकतो आपण, कारण यात तिने टाकला आहे चाट मसाला.
ताक.
आणि हा सगळा पसारा आता मी आवरून घेते. तरी बिचारे आमच्या कामवाल्या आता येऊन भांडे घासून गेल्या. त्या मला बोलल्या की ताई कढई खूप छान आहे, म्हणजे एकदम पटकन निघालं, काहीच असं मला घासावी लागली नाही, एकदम इझी निघाली. तुम्हाला दाखवते मी. आणि इतकी जड आहे ना ते बघा, एकदम इझी निघाली. सो छान आहे, मला आवडली.
दाखव.
बेटा तुला नाही उचलता येणार. सो चला आता ही मस्त आवरून घेते आणि मग आपण जेवूया. तर दुपारनंतर मी आत्ताच भेटते तुम्हाला. दुपारी तुमच्याशी बोलायचं होतं पण पाहु पाहुणे आले.
मामा.
येस, तर मावशी आणि भाऊ आला होता, मग त्यांच्यातच वेळ गेला. आणि कसं असतं ना, मी तुम्हाला तसा पसारा दाखवला. मावशी आली, तिने सगळे भांडे माझे घासले, किचन ओटा वगैरे सगळा चकाचक केला. पण म्हणजे की बा आई आणि मावशीमध्ये काही फरक नाही आहे. माझी आई जशी आहे तशीच माझी मावशी आहे. चुप, एकदम चुप.
तर सवासांची वेळ झालेली आहे आणि दिवाबत्ती झाली. तर मला तुम्हाला सांगायचं होतं की भले तुम्ही पारायणाला घरात बसणार आहात किंवा केंद्रात बसणार आहात, काही ज्या बेसिक गोष्टी ना त्या केल्या पाहिजे. आता जर तुम्ही पारायणाला बसणार आहात इव्हन घरातही किंवा बा-, बाहेर पण, तर आपले जे कपडे असताना पारायणाचे कपडे अंथरूण आणि पांघरूण ते सेपरेट असावं. एक नवीन चादर, बेडशीट, महाराज अरे नको ना बाळा थांब ना जरा, तर नवीन चादर बेडशीट जे काही असतं ना आपण खाली अंथरतो तर ते तेच असावं. रोज वापरणारे, पांघरूण घेणारे किंवा अंथरूण असणारे ते पारायण काळात वापरू नये. पण आता जर अगदीच नाहीच होत आपण किंवा आपल्याकडे असतात हो नवीन कोरे वस्तू असतातच, मग काय काय करू शकतो आपण, ते वापरू शकतो. पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी स्वच्छ एक मिनिट, अरे देवा, अरे थांब ना पोरा, हां, तर मग आपण ते दुसरेच असावे. काय होतं ना, कारण आता तुम्ही म्हणाल याला काही खर्च वगैरे करायची गरज नाही, पण आपण दरवर्षी पारायण करतो, वर्षातून अगदी दोनदा तीनदा पारायण होतं, तर मग त्याच्यासाठी ते वेगळेच असावे. म्हणजे माझे तरी आहे ते की बुवा ते चादर ब्लँकेट वगैरे असतं ते माझं वेगळंच असतं. पण जर नसेल तुम्ही अफोर्ड करू शकत तर काही हरकत नाही, तुम्ही जे जुने आहे ते स्वच्छ आहे, आता ऊन पण इतकं ते पटकन वाळून जातील, तुम्ही ते स्वच्छ धुवून वगैरे ठेवा. आणि काय होतं ना, आता घरात पारायण करणार आहे, आता माझं काय आहे मला काहीच माहिती नाही पुढची परिस्थिती, जसं तुम्हाला म्हटले की सांगेल मी तुम्हाला वेळ आल्यावर हम्म, काय झालं काय नाही, महाराज आहे सगळं करून घेणार आहे, त्या त्याच्याबद्दल काही टेन्शन नाही, सांगेल मी. तर मग त्याच्यासाठी बघा घरात तूप तेल, आता तुम्हाला खोटं वाटेल माझ्या फुलवाती संपल्या आहे, मला ते आज कळालं की फुलवात संपली आहे, मग ते आता मी ती आणून घेणार. फुलवाती किंवा अगरबत्ती किंवा धूप तुम्ही जे काही वापरता ते तुम्ही ऑलरेडी आणून ठेवा की जेणेकरून आपली ही गडबड नाही होत. आता केंद्रात तर आपण सामूहिक पारायण असतं, मग त्याच्यामुळे ह्या गोष्टीची गरज नाही पडत, पण घरात असल्यावर अखंड दिवा लावा लागतं. आता मांडणी वगैरे करायची का, तर तुम्ही देवा देवा म्हणजे म्हणतो ना देवांसमोर जर बसून तुम्ही करणार असेल देवघरासमोर तर मांडणी करायची गरज नाही. जर दुसरीकडे करणार असेल तर अर्थात मांडणी करावी लागते. मांडणीला काही नाही, महाराजांचा फोटो ठेवायचा, एक कलश मांडायचा. कलश हा देवाच्या उजव्या साईडने असावा, म्हणजे आपल्या डाव्या साईडने. तिथे छान प्रकारे कलश कसं मांडायचं ते तुम्हाला माहिती आहे. महाराजांची फुर मूर्ती ठेवा किंवा फोटो ठेवा. आता काय होतं ना, मूर्तीला अभिषेक करायचा का, हो तुम्ही अभिषेक घालू शकता, अगदी फोटोही तुम्ही रोज स्वच्छ करू शकता. जे तुम्ही तिकडे आपण फुलं वगैरे ठेवतो ते रो रोज तुम्ही गोळा करू शकता. महाराजांना जो नैवेद्य आपण ठेवतो किंवा जो पाण्याचं वाडगं आपण भरून ठेवतो तेही तुम्ही रोज बदलू शकता. असं काही नाही की एका ठिकाणी ठेवायचं तर एकाच ठिकाणी, असं काहीच नाही. तर ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहे. आता बऱ्याच कमेंट्स अशा आल्या की साडीच घालायची का, बघा साडी घालून पारायण केलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तुम्ही ड्रेस तरी घालावे. म्हणून सांगते ना की आता तुम्ही पारायणाला क पारायणाला बसणार आहात ना, तर एक असे प्रॉपर ड्रेस अशा असावे की जो आपण मासिक धर्मात कधी वापरले नाही आहे, किंवा नवीन एखादा असेल तर अगदी तो ड्रेस घालून तुम्ही रोज पारायण केलं तरी हरकत नाही. पारायणाच्या पारायण काळाच्या वेळेस तो घालायचा, नंतर चेंज करायचा, नंतर तुम्ही जे काही कपडे घालता ते तुम्ही घालू शकता, असंही करू शकता. खूप खर्च करावे तुम्हाला असं अजिबात सांगत नाही, पण ह्या बेसिक गोष्टी आहे. आता महारा पारायणाचं जर ज्या महिला करणार आहे, मी माझं सांगते, मी जेव्हा पारायण करायची, जेव्हा म्हणजे आता मागच्याच वर्षी केलं नाही फक्त, तर मी काय करायचे सांगू का, काय होतं ना, एरवी आपण फार कंटाळा करतो, हे सगळं वाचायला वगैरे आपल्याला खूप वेळ होऊन जातो, आपल्याला प्रहर याग ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात आणि आपला फार जीव चालतो की किती सेवा करू आणि काय सेवा करू, सगळ्यांचं होत असेल तर मग अशा वेळेस काय करतो आपण, स्वतःसाठी काहीही करून खातो. पण ह्या पारायण काळात ना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे की काहीतरी खायचं, कारण उन्हाळा आहे तर स्वतःची काळजी घेणं, पाणी फळं वगैरे खाणंही तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आता आपलं कसं असतं ना की एखादी भाजी केली की होऊन जातं, पण मग आपलं आपलं असतं की आता पारायण काळात तर आपले काही खायचे नियम असतात, म्हणून सांगते ना की रविवारी किंवा सोमवारी भाज्या आणून ठेवा ज्या तुम्ही खाणार आहात, अगदी त्या कट करून ठेवल्या तरी हरकत नाही. काय होतं ना, भाज्या कट करून ठेवल्या की त्याला फोडणी द्यायला काही मिनटं लाग लागत नाही. कधी कधी त्या भाज्या अशा असतात की कट करायच्या असतात, मग ते आपल्याला कंटाळा येतो, आपण मग काही पण खाऊन घेतो. असं नाही, तुम्ही पारायण करत असाल त्याच्याबरोबर शरीराची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यागाला तुम्ही प्रहर किंवा तुम्ही अगदी गुरुचरित्राचं पारायणही जरी घरात करत असाल किंवा तुम्ही केंद्रात जाऊन तुम्ही करत असाल, पण स्वतःची काळजी घ्या. म्हणून सांगते की व्यवस्थित आहार ठेवा, काहीतरी काहीतरी खायचं खायचं झालं झालं असं करू नका. शरीरही तेवढं महत्त्वाचं आहे. बाकी महाराज सगळं आपलं करून घेता. नियमांचं सांगायला गेली तर जेवढे नियम तुम्हाला पाळता येईल तेवढे नियम पाळा. अगदी मनातली तर ती भीती काढून टाका की मनातली ती भीती काढून टाका की एवढं पारायण करायचं आहे मग मी हे खाऊ का आणि ते खाऊ का, फार आपल्याला प्रश्न येतात. ज्या भाज्यात आपण वर्षानुवर्ष त्यांच्याकडे पाहत पण नाही, पण त्या भाज्या आपल्याला खाऊ वाटतात. तर जेवढे तुम्हाला नियम पाळता येईल तेवढे नियम पाळा. अगदी ज्यांना पाठीचा त्रास आहे, ज्यांना खाली बसता नाही येत, त्यांनीही तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही गादी साईडला घेऊन चार पाच सतरंजा वगैरे अंथरून तुम्ही त्याच्यावर झोपू शकता आणि बाकीचं काही नाही, सोफ्यावर बसायचं का हे एवढं पण पाल पालन नका करू. तुम्ही किती मनाने ते पारायण वाचताना, पारायण वाचायला महत्त्व आहे, फक्त नियम कडकडीत पाळायचे आणि पारायणाच्या वेळेस आळस येणं, झोप येणं आणि विचार येणं याला काही अर्थ नाही. नियम एखादा जर शरीराला नाही शक्य होत असा नियम पाळायला तर तो तुम्ही स्किप केला तरी चालेल. आता कुठलाच नियम असा नाही, उलट सात्विक खायला लावला आहे, आपणही चांगलं व्यवस्थित खायचं की जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. तर ह्या पद्धतीने आहे माझी पारायणाची तयारी सुरू आहे. आता पारायण म्हणाल तर मी कुठलं पारायण करेल हाच लय मोठा प्रश्न आहे. सगळं ते महाराज ठरवून घेतील, करवून घेतील, त्यांना काय आहे अजून मी काहीच ठरवलं नाही, काय होईल काही नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की सांगेल मी तुम्हाला कधीतरी, तर जे काही करेल ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हो, सात दिवस आपल्याला सेवा करायची आहे, तर ती कशी काय कुठली ते पण मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.